दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
माजी सरपंच संदिप मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम. रसायनी पाताळगंगा परिसरातील माणुसकीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून माजी सरपंच संदीप सुदाम मुंढे यांची ओळख आहे. दरवर्षी वाढदिवसानिमित्त परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात येत असतो. यावर्षी माजी सरपंच संदीप सुदाम मुंढे यांनी 50व्या वाढदिवसानिमित्त वरद टॉवर ग्रुप आणि मित्रपरिवाराच्या वतीने दिवसभर विविध कार्यक्रम मोहपाडा रसायनी येथील श्री साई मंदिराच्या सभामंडपात आयोजित केले होते. सकाळी 9 वाजता जिल्ह्यातील महिलांच्या भजन स्पर्धा पार पडल्या. यात 17 महिला भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला होता. यात प्रथम क्रमांक खोपोली महिला भजन मंडळ, द्वितीय क्रमांक खरसुंडी महिला भजन मंडळ, तृतीय चांभारली महिला भजन मंडळ, उत्तेजनार्थ मोहपाडा महिला भजन मंडळ यांनी रोख व आकर्षक सन्मान चिन्ह पटकावले. यानंतर माजी सरपंच संदिप मुंढे यांचे श्री साई चरणी 5 प्रकारे वजन तोलण्यात आले. एका पगडीत संदिप मुंढे तर दुसऱ्या पगडीत फळे असे तोलण्यात आले. त्यानंतर धान्य, नारळ, ग्रंथ, वह्या ठेवून माजी सरपंच संदिप मुंढे यांना वजनात तोलण्यात आले. यानंतर गरीब गरजू नागरिकांना उबदार ब्लँकेटचे वाटप, तदनंतर खुल्या कराओके गायन स्पर्धा पार पडल्या. यात जीव रंगला रंगला हे गाणं बदलापूर येथील प्रथमेश गायकवाड याने गायन करून प्रथम क्रमांक 11,111 रोख व सन्मान चिन्ह जिंकले. राज्यस्तरीय कराओके गायन स्पर्धेत कर्जत येथील महेक शेख हिनं सत्यम शिवम सुंदरम गीत गाऊन 7,777 रुपये रोख व सन्मान चिन्ह पटकावले. तर तृतीय पेण येथील मोहन फुंडेकर यांना रोख 5,555 व सन्मान चिन्ह जिंकले. यानंतर वासंबे मोहपाडा ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील 150 दिव्यांगांना रोख रक्कम 1000 रुपये वाटप करण्यात आले. दरम्यान दांडफाटा येथे रिस रस्त्याला सायंकाळनंतर अंधाराचे साम्राज्य असल्याने या रस्त्याला सोलर पथदिवे लावण्यात आले. याचे उद्घाटन माजी सरपंच संदिप मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील मंडळींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वरद टॉवर ग्रुप व मित्रपरिवाराने अथक परिश्रम घेतले. कुलाबा प्रभात लाईव्ह साठी रसायनी राकेश खराडे.